तू आजीला मिस करणार ना खूप?
मिस करते का?
आई बघ मला आजी आलं.
कर करा.
आजी नमस्कार.
हो, आयुष्यमान भव.
बाय बाय.
सीमा बाय करा डॅडीला. डॅडींची तयारी सुरू झाली. आज डॅडी चाललेले आहेत इंडियाला, चालले आहेत भारतामध्ये. आणि आत्ता वाजले सकाळचे 6. तर 5 वाजल्यापासून उठून आवरावरी चाललेली आहे. 5:58 झालेत आता. Good morning everyone. तर आत्ता आटपत आलेलं आहे, आम्ही बॅग्स वगैरे खाली घेऊन आलेलो आहोत. तर आज हे चाललेले आहेत आईंना पुण्याला सोडण्यासाठी. आईंची ट्रिप संपली. इथे Netherlands मध्ये 3च महिने राहता येतात आणि आम्ही आता 4 महिने झाले एकत्र आहोत. समर वेकेशनपासून आम्ही जुलैमध्ये इंडियाला गेलो आणि त्यानंतर ना मग आम्ही सगळे एकत्र आहोत. आता आज आई जाणार आहेत परत, ट्रिप संपली आईंची. इथे शरू पण आले उठून खाली. शरू गुड मॉर्निंग बोल. आवाज बसला तुझा.
काल रात्रीपासूनच बसला तिथं.
तर आता आजी पण आता आवरतायत, आजींना उठवले, मग आजी आवरून येतील खाली. कॉफी घेतली आहे आणि सोबतच आता मी ब्रेकफास्टमध्ये उपमा बनवणार आहे, म्हणजे नाश्ता करून निघतील दोघं पण. आणि मुलींना पण स्कूलमध्ये सोडायचं आहे, तर त्यांनाही रेडी करायचं आहे स्कूलसाठी. शरूची तब्येत बरी नाही आहे तर शरू नाही म्हणते, परंतु श्रीमयीला रेडी करावं लागेल, हो की नाही? श्रीमयीला सोडावंच लागेल जाऊन, तिला नाही आवडत घरी राहायला.
ती नाही येणार आहे
कोण नाही येणार?
आता शाळा आहे, आता कसं येणार?
मम्मा, पण येणार आहे. पण कसं असणार सुट्टी आपल्याला जायला आजी आणि दादी आणि जायला इंडियाला? मम्मा ते शाळेत.
समर वेकेशनमध्ये.
पण आजी म्हणले ना सुट्टी असणार समोर.
हा, मग समर वेकेशनमध्ये जायचं. घालून घे,
पण मी सॉक्स माझे लेगिन्स घातले, नको सॉक्स
ये इकडे, वेणी घालूया आपण.
तिथं कुठं तर पांढऱ्या सॉक्स होते बघ, ते घातली की नाही?
घालायला.
हिरी घातले.
हा, पण
नाही खात म्हणजे बरं.
माझे सगळ्या मुलांना लेस नाही, पण मला भूक नव्हते.
कोण शिमू नाही खात तू? ब्रेकफास्ट नाही करत तू? नाहीये भूक. बर, <laughs> झालात का रेडी सगळे?
हम्म.
हे दोघी स्कूलला, हे दोघे चालले भारतात आता आज.
नाही. आणि दादी आणि आजी इंडियाला चालले.
इंडियाला चाललंय.
हो ना.
हम्म.
तू आजीला मिस करणार ना खूप?
मिस करते का?
आई बघ मला आजी आलं.
बाबा बाबा.
अयो <laughs> खूप लाड करते तू आजीचा का नाही? तर सगळे रेडी होऊन बसलेत, वाट बघतायत कॅबची. आता 7:30 झालेत, 8पर्यंत येईल कॅब. त्यानंतर ना मग मुली स्कूलला जातील आणि आजी आणि बाबा निघतील. तर सगळे रेडी होऊन बसलेत.
आजी नमस्कार.
हो. आयुष्मान भव, कीर्तिमान भव, यशवंत हो.
बाय
बाय सीमा.
सीमा बाय करा डॅडीला.
बाय.
चला कॅब पण ओके घ्या प्लीज. जा व्यवस्थित आणि राहा.
नीट राहा तू पण हे कर. का? नीट राहा.
हळूहळू चला, पाऊस आहे बाहेर.
चला, bye bye.
Bye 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 Pallavi.
पावसाने वैताग बरोबर. मागच्या वर्षी चालू होतं तेव्हा बर्फ होता.
हो, पाऊस पडायला लागला नेमका.
हा हा. या.
बाय. 10:45 वाजले. आई आणि हे 8:15 8:30च्या दरम्यान घरातून निघाले. आज आई गेल्या पुन्हा भारतामध्ये. तर आम्ही 4-4.5 महिने झाले एकत्र होतो. त्या त्यांच्या नातींबरोबर छान वेळ घालवत होत्या. परंतु तेच आहे Netherlands मध्ये की 3च महिने राहायला मिळतं, म्हणजे 3 महिन्याचंच ट्रॅव्हल विजावरती येऊ शकतात पेरेंट्स. मुली स्कूलमध्ये गेल्या सकाळी. शरूची इच्छा नव्हती आज स्कूलमध्ये जाण्याची, परंतु तिला पाठवलं, कारण की घरी थांबल्यावरती तिला बाबाला बाय करायचं होतं, कारण हे मुली स्कूलला गेल्यानंतर न गेले त्यामुळं. परंतु म्हणत होती माझा घसा बसलाय, मला बरं नाही वाटत. तिचा घसा बसलेला आहेच, परंतु मग घरात असेल ना, मग नंतर ना TV आणि मग नाही तर दंगा एवढं सुरू होतं.
स्कूलमधून येतील तेव्हा फार त्या शिमूला खास करमायचं नाही, कारण की आली की ते एकदम जोरात आजी आ करून असं ओरडत यायची, आईच्या अंगावर पडायची. मग ते आजीबरोबरच, आजीकडूनच भरून घेणं असेल, आजीबरोबर बसणं, मग ते सगळं दोघींचं चालू राहायचं. आज तिला करमणार नाही आणि आज पाऊस आहे खूप, त्यामुळे बाहेर कुठं घेऊनही जाता येणार नाही त्याला खेळायला. आणि हाफ डे त्यामुळे आज 12:30लाच घरी येतील, तर मग दुपारी करमणार नाही. एकतर TV बघत बसतील, नाही तर मग दंगा घालतील. बघू काय काय घडते ते तुमच्याबरोबर परत शेअर करतेच. अचानक आमची पॉवर कट झाली, कारण खूप जोराचं वादळ आलं आहे Netherlands मध्ये आणि काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, त्याच्यामुळे दुपारून अजून जोराची हवा सुटणार आहे. आणि आता सगळे आमच्या एरियामधल्या सगळ्यांच्या लाईट्स गेलेले आहेत आता दुपारून अजून. आणि इतकं वारं भयानक असल्यामुळे आज फ्लाईट पण दुपारून ज्या आहेत, दुपारून जाणाऱ्या फ्लाईट किंवा येणाऱ्या फ्लाईट पण खूप साऱ्या कॅन्सल केलेल्या आहेत.
A few moments later.
आहे.
कुठे घरी
बेडरूम मध्ये वरती झोपली आहे.
झोपली आहे तू? शाळेतून आलं पाहिलं का जाऊन आजीला? पाहिलंस का? मग कसं काय म्हणते झोपली आहे?
मला वाटलं ते आपल्या घरात आहे.
Did you get it? Here. हे बघ, हे बघ, इथे इथं थ्रो कर, कर थ्रो मध्ये. हा, मध्ये कर.
सर्कलमध्ये, येस.
Oh.
<laughs>
No, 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 no. No, that's a self goal. That doesn't count. That's a self goal. हा, काढ काढ. थांब.
मी माझ्या हातात, पण माझ्या हातात ते साडाची.
हो, मी देते. धर. टाक.
यांच्याबरोबर व्हॉट्सॲपवरती बोलत बसले होते. तर मी विचार करत होते आपल्याकडे भारतामध्ये अजूनही खेड्यापाड्यांमध्ये जर मेसेज करायचा झाला व्हॉट्सॲपचा किंवा रेंज नसते, प्रॉपर रेंज नाही. माझ्या पण आईबाबांना जेव्हा मी कॉल करते किंवा मेसेज पाठवते तर त्यांना बाहेर यावं लागतं, तेव्हा कुठे घराच्या बाहेर आल्यावर रेंज येते. आणि इथे प्लेनमधून रेंजमध्ये, आता प्लेनमध्ये वायफाय देतात फक्त व्हॉट्सॲपसाठी आणि तुम्ही फक्त मेसेज सेंड करू शकता. तर पूर्ण जर्नीभर तुम्ही व्हॉट्सॲप यूज करू शकता. फक्त मेसेज एकमेकांना पाठवायचे, तर ते मला मेसेज पाठवत आहेत शरूचे बाबा, मी त्यांना पाठवते. तसंच मी इंडियाला चालले होते तेव्हा पण थोडीशी झोप झाल्यानंतर ना मी मेसेज करत होते, काय चाललं आहे काय नाही मुलींचं, बसल्या बसल्या प्लेनमध्ये हे सगळे अपडेट देत होते. तर मी तेच विचार करत होते की आपल्याकडे घरी पाठवायचं झालं मेसेज वगैरे तिथल्या तिथे म्हणजे तरी होत नाही, म्हणजे भारतातले भारतात जरी एकमेकांना मेसेज वगैरे करायचे झाले तरी ते लगेचच जात नाही रेंज नसल्यामुळे, प्रॉपर इंटरनेट नसल्यामुळे. आणि येथे मात्र आपण एकदम वरती आकाशातून प्लेन चालले आणि मी घरात बसल्या बसल्या मेसेज करते आहे. तर खूप पुढे गेलं आहे सगळं तंत्रज्ञान, परंतु काही अजून थोडी अजून प्रगतीची गरज आहे खेड्यापाड्यांमध्ये चांगलं रेंज आणि चांगलं इंटरनेट येण्याची.
तुला काय झालं? काय होतंय दीदीला? मस्ती चालू आहे.
I love you, Daddy. I almost fell for the bed.
चला झोपा आता, चला बाळांनो.
Okay. पण कॉफी काढून काय वा मला ब्रेड करायला.
मी तुला शेकायला एक बॅग देते, पिशवी.
नको, तू खाली नको जाऊ, मी पण येईल.
नाही झोपा, चला.
मी पण येईल. आई, ते गरम पाणी आहे ना, ते टाक त्याच्यात.
हां ठीक आहे, मी घेऊन येते.
इथू.
बॅग पण खालीच असेल ना?
नाही, इथेच आहे.
इथेच आहे का? ठीक आहे, झोपा चला, गुड नाईट.
Good night. अजून
काय झालं? का रडते तू?
दादीची आठवण येते म्हणून.
ओ डॅडीची आठवण येते माझ्या राणीला. आणि आजीची?
आजीची पण आठवण येते मला.
हो गो राणी माझी, रडू नको.
सीमा, 2 वीक्स नंतर येईल दादू.
ठीक आहे, 2 वीक्स नंतर येतात डॅडू. आणि आपण आजी पोहोचले सकाळी व्हिडिओ कॉल करूया आजीला स्कूलमध्ये जायच्या आधी, ठीक आहे?
पण कॉल करणं ते ना.
अजून पोहोचली नाही आजी, अजून फ्लाईटमध्येच आहे, अजून आफ्टर 1 आवर पोहोचणार. नाही ना, अजून विमानातच आहे. तुला माहिती आहे ना, वर विमानात असतात आकाशात, तेव्हा कॉल नाही करतायत.
शिमू, अजून 8च आवर झाले.
हो, आता थोड्या वेळात पोहोचतात ते मग.
ना.
हो, तुझा आता रुमाल कुठे गेला इथे? आणि मग पोहोचले ना मग व्हिडिओ कॉल करूया आपण, ठीक आहे? 8:30 झालेले आहेत, मुली पण झोपी गेल्या. आधी मी त्यांना झोपवलं आणि त्यानंतर ना किचन वगैरे आवरून घेतलं. आता आवरून झालेलं आहे आणि इंडियामध्ये 1 वाजून गेलेले आहेत. यांची पण फ्लाईट आता लँड झालेली आहे, परंतु अजून फोन नाही आलेला, कारण की एअरपोर्टच्या बाहेर येतील तेव्हा मग त्यांचा फोन येईल कॅबमध्ये बसल्यानंतर ना. आता लँड झालेलं तर दाखवते, मेसेज आला होता परंतु कॉल नाही आला. तर आता बॅग कलेक्ट करणं कमीत कमी 1:30 तरी वाजतात एअरपोर्टच्या बाहेर यायला. तर मी थोडा वेळ आता येथे खाली बसून व्हिडिओ एडिट करते, तोपर्यंत कॉल पण येऊन जाईल आणि त्यानंतर झोपायला जाईल. तर हा होता आजचा व्लॉग. आत्ता मगाशी श्रीमूला दिवसभर खेळण्यात गेला, तिच्या फ्रेंड्स आल्या होत्या, त्यांच्याबरोबर खेळल्या, त्यांच्या घरी पण गेल्या होत्या. नंतर आपल्या घरी येऊन असा दंगा झाला, परंतु झोपायच्या वेळेला तिला आठवण आली आजीची बाबाची, तर रडू आलं. तर आता झोपी गेली आहे. आणि घर तसं शांत होतं आज एकदम, म्हणजे सवय असते ना एकदम, आता कोणी दोघं दोन दोन माणसं नाही आहेत घरात म्हटलं एकदम मुलांना सुचत नाही काय बोलावं, कसं रिॲक्ट व्हावं, तसंच तिचं झालेलं.
तर आता हे 2 आठवडे धावपळ असेल माझी, पण माहीत नाही किती व्लॉग मी व्हिडिओ बनवू शकेल किंवा रोज म्हणजे व्लॉग बनवता येईल की नाही ते पण माहीत नाही आहे. तर प्रयत्न करेल आणि सगळं बघायचं आहे, त्यामुळं आधी मुलींकडे लक्ष, नंतर ना मग बाकीच्या साऱ्या कामांकडं असं होऊन जातं. तर हा होता आजचा व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. पुन्हा भेटते नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.